ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दिल्लीहून प्रशांत लीला रामदास, मुंबईतून स्वाती लोखंडे आणि पुण्यातून अद्वैत मेहता आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आणि लॉकडाऊन पाच असू शकतो का, असला तर तो कशा प्रकारचा असू शकतो याबद्दल आपण बोलतो आहोत. अद्वैत, पुण्यातलं जे गुलटेकडी मंडई आहे तर तिथलं मार्केट हे खुलं होतंय, एकदा एका बाजूचं एकदा एका बाजूचं, पण लॉकडाऊन पाच असेल तर काय असलं पाहिजे पुणेकरांच्या दृष्टीने?
बरोबर आहे मिलिंद, आपण जर बघितलं तर तेरा महत्त्वाची शहरं जी आहेत ती फोकस केलेली आहेत, कारण सत्तर टक्के रुग्ण हे या तेरा शहरांमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये मुंबई, ठाण्याबरोबर पुणे हे देखील शहर आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळं पुण्यामध्ये कंटेनमेंट झोन जे आहेत ते फोकस केले गेले लॉकडाऊन विशेषतः चारमध्ये, आणि आता महापालिकेनेच कंटेनमेंट झोन तयार करावेत अशी सूचना देखील काल जी चर्चा झाली त्यात आहे. यामध्ये पुण्याने आधीच आघाडी घेतली, कारण आपण बघितलं की मायक्रो कंटेनमेंट झोन म्हणजे अतिसूक्ष्म प्रतिबंधित क्षेत्र ही या आधीच तयार करण्यात आलेली आहेत. आणि जसं स्वातीने सांगितलं की संपूर्ण एरिया सील करण्याच्या ऐवजी जिथं रुग्ण आहेत तो जवळ तो जो भाग आहे तेवढाच भाग किंवा जवळचा आसपासचा तो सील करायचा. आता नव्या लॉकडाऊनमध्ये ही प्रतिबंधित क्षेत्र जी आहेत ती वाढतायत का, कमी होत आहेत का, जुनी वगळली जात आहेत का, नवीन काही त्याच्यामध्ये सामील होत आहेत का, ह्याच्यावरती आता सध्या सगळी फोकस जो आहे तो आहे. निश्चितपणे एकीकडं दोन महिने बंद असलेला जो बाजार आहे फळभाजा भाजी फळ फळांचा भाजीपाल्याचा तो सुरू होतोय. ही गोष्ट जरी आनंदाची असली तरी तिथंसुद्धा फिजिकल डिस्टन्सिंग पाळणं खूप आवश्यक आहे, कारण ग्रामीण भागामधून वाहनं येणार, फ फळभाज्या घेऊन, त्यानंतर घाऊक विक्री होणार, मग किरकोळ विक्री होणार, हे सगळं पार पाडताना तिथं खूप काळजी घेणं आवश्यक आहे, कारण त्या भागामध्ये सुद्धा जे रुग्ण आहेत ते आढळलेले आहेत.
बर बरोबर बरोबर, खरी गोष्ट आहे अद्वैत,
भुसार बाजार व्यापारी दोन मृत्यू पावले, नऊ जणांना प्रादुर्भाव झाला.
आढळलेले आहेत. बरोबर आहे अद्वैत, अगदी कोल्हापुरात सापडले आहेत, साताऱ्यात सापडलेले आहेत किंवा इंदापूर आहे याही ठिकाणच्या जवळपासच्या काही भागात सापडलेले आहेत कोरोनाचे रुग्ण, आणि इथूनच लोक मोठ्या प्रमाणात व्यापाराकरता पुण्यात येत असतात. अद्वैत, आपण अपेक्षा करूया की हा लॉकडाऊन पाच हा काहीसा शिथिल पण तरीसा काहीशा नियमांच्या कठोरतेसह असेल आणि आपल्याला या कोरोनावर मात करता येईल. दिल्लीहून प्रशांत लीला रामदास आपल्याला माहिती देत होते, मुंबईतून स्वाती लोखंडे आणि पुण्यातून अद्वैत मेहता. तुमच्या तिघांचेही आभार. बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर एक अतिशय खास बातमी आपल्याला सगळ्यांना बघायची.